नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत पुसाने गाव येथील स्मशानभूमीजवळ पोलिसांनी केलेल्या कारवाईत सुमारे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता लावलेले गुळ मिश्रित कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे रविवार दिनांक तेरा जुलै रोजी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. यामध्ये पुसाने फाटा येथील एका अडतीस वर्षीय महिलेने हातभट्टी दारू तयार करण्याकरिता लावलेले अंदाजे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे गुळमिश्रित कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. परंतु पोलिसांची चाहूल लागताच झाडाझुडपांचा फायदा घेऊन सदर महिलेने तेथून पळ काढला आहे. पोलीस हवालदार योगेश गुळीक यांच्या फिर्यादीवरून सदर महिलेविरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार सोनटक्के पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.